नमस्कार, सुजाण संगोपनमध्ये आपलं स्वागत आहे. बाळाला प्रत्येक वेळी स्तनपान केल्यानंतर ढेकर काढणं गरजेचं आहे असं आपल्याला डॉक्टर सांगतात. परंतु ढेकर काढणं का गरजेचं आहे, त्यामुळे बाळाला कोणत्या त्रासांपासून आपण कमी करू शकतो, ढेकर काढण्याची योग्य पद्धत काय आहे, ढेकर काढताना कशा पद्धतीमुळे बाळाला त्रास होऊ शकतो, या सगळ्याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. सुजाण संगोपन या चॅनलवर आपण बाळाच्या विकासातील भरपूर उपयुक्त माहितीचे व्हिडिओज पाहू शकता, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला लाईक कमेंट शेअर करा. लहान बाळाला प्रत्येक वेळी स्तनपानानंतर ढेकर काढणं गरजेचं आहे असं आपल्याला डॉक्टर सांगतात. परंतु बाळ ढेकर काढणं का गरजेचं आहे, ढेकर कधीपर्यंत काढणं गरजेचं आहे, ढेकर काढल्यामुळे बाळाला कोणते फायदे होतात, या गोष्टींबद्दल बऱ्याचदा नवख्या आईला माहीत नसतं. आज आपण त्याबद्दल सविस्तर माहिती पाहूया, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत न स्किप करता पहा. बाळ जोपर्यंत पलटी होत नाही, बसत नाही, बाळाची हालचाल होत वाढत नाही तोपर्यंत नियमितपणे ढेकर काढणं गरजेचं असतं. बाळाला प्रत्येक वेळी स्तनपान दिल्यानंतर योग्य पद्धतीने ढेकर काढल्यानंतर बाळाच्या पोटामध्ये दुधासोबत गेलेली हवा बाहेर पडते आणि त्यामुळे पुढे होणारे त्रास कमी होण्यासाठीही मदत होते. बऱ्याचदा पालकांना प्रश्न असतो की बाळ झोपेमध्ये असताना स्तनपान घेत घेत झोपी गेलं तर मग बाळाला ढेकर काढायचा का? हो, कारण बाळ झोपेमध्ये जरी असेल तरीही ढेकर काढून जर तुम्ही त्याला परत झोपू दिलं तर बाळ शांत झोपतं. बाळ स्तनपान घेत असताना दुधासोबत बरीचशी हवा पोटामध्ये जाते. बाटलीने दूध घेणाऱ्या बाळाच्या पोटात बाटलीमुळे जास्तीची हवा जाते, त्यामुळे ती बाहेर काढणं व दूध व्यवस्थित पोटात जाणं या गोष्टीसाठी ढेकर काढणं गरजेचं असतं. बाटलीने दूध पित असताना किंवा स्तनपान घेत असताना आपण बाळ आडवे असतं, त्यामुळे बाळाला थोडा वेळ व्यवस्थित आधार देऊन उभे करून पोटातील हवा बाहेर काढणं गरजेचं असतं. बाळाला ढेकर काढल्यामुळे पोटातील गॅसेस वाढणं, पचन बिघडणं, दूध पोटात व्यवस्थित न गेल्यामुळे उलटी होणं, पोटातील दाब वाढणं, अस्वस्थता होणं, पोट फुगणं आणि पुढे जाऊन अपचन, मलविसर्जन या बाबतीत होणारे त्रासही कमी होण्यासाठी याचा फायदा दिसून येतो. बाळाला स्तनपानासाठी घेत असतानाही बाळाचं डोकं त्याच्या शरीरापेक्षा थोडंसं वरती उचलून स्तनपान द्या, जेणेकरून जास्तीची हवा पोटात जाणार नाही. बाळाला बाटलीने दूध देत असताना बाटली व्यवस्थित पूर्णपणे भरा आणि त्यानंतरच व्यवस्थित पकडून द्या, जेणेकरून बाटलीतील जास्तीची हवा बाळाच्या पोटात जाणार नाही. बाळाला ढेकर काढण्याची सगळ्यात सोपी आणि सोयीस्कर पद्धत म्हणजे बाळ दीड महिन्याचं झाल्यानंतर नियमितपणे बाळाला टमी टाईम द्या. दीड महिन्यानंतर दिवसातून तीन ते चार वेळा एक ते दीड मिनिटांसाठी टमी टाईम देऊ शकता. बाळाला टमी टाईम देत असताना पालकांनी सोबत राहणं आणि बाळाकडे लक्ष ठेवणं गरजेचं असतं. बाळाला पोटावर झोपवा, चेहरा मानेला इजा होणार नाही अशा पद्धतीने बाळाला ठेवा. पोटावरती थोडासा दाब पडतो आणि पोटातील हवा किंवा गॅसेस यामुळे बाहेर पडायला मदत होते. स्तनपानानंतर लगेच टमी टाईम देऊ नका, कारण त्यामुळे उलटी होण्याची शक्यता जास्त असते.
या फोटोमध्ये दाखवल्याप्रमाणे आपण बाळाला ठेवून व्यवस्थितरित्या टमी टाईम देऊ शकता. याबद्दलचाही सविस्तर व्हिडिओ आपण चॅनलवरती पाहू शकता. आपल्या शरीराचा पूर्ण आधार देऊन बाळाला पाठीला आणि मानेला आधार देऊन खांद्यावरती पकडा आणि बाळाच्या पाठीवर हळूवार वरून खालीपर्यंत हात फिरवा आणि हळूच थोपटा. दहा ते पंधरा मिनिट बाळाला अशा पद्धतीने ढेकर येण्यासाठी लागू शकतात आणि ढेकर आल्यानंतरच बाळाला खाली ठेवा, त्यामुळे पोटातील हवा व्यवस्थितपणे बाहेर जाते आणि ढेकर येतो. कधी कधी balacha dhekar काढताना थोडीशी उलटीही होऊ शकते आणि ते सामान्य आहे, त्यामध्ये घाबरून जाण्याचं कारण नाही. बाळाला प्रत्येक वेळी ढेकर काढण्यासाठी खांद्यावर घेत असताना खांद्यावरती स्वच्छ नॅपकिन ठेवा, जेणेकरून उलटी झाली तरीही त्याचा वास आपल्या कपड्यांना किंवा बाळाला येत नाही. किंवा खांद्यावरती ढेकर काढण्यासाठी बाळाला उभं पकडल्यानंतर बाळ कपडे चोखतो, अशा वेळीही स्वच्छ नॅपकिन ठेवणं सोयीस्कर पडतं. बाळाला ढेकर काढण्यासाठी उभे पकडल्यानंतरही बाळाचं नाक कोंदणार नाही, बाळाच्या मानेला पाठीला ताण येणार नाही, इजा होणार नाही याची काळजी घ्या. बाळाने झोपेतही स्तनपान केलं तरी देखील नियमितपणे ढेकर काढा आणि मग बाळाला झोपू द्या. या पद्धतीने बाळाच्या मान, चेहरा याला व्यवस्थित आधार देऊन पकडून बसूनही ढेकर काढता येतो. अशा वेळी बाळाच्या पोटावरती ताण पडणार नाही आणि मानेला हिसका बसणार नाही याची काळजी घ्या. आपल्या शरीराचा आधार देऊन बाळाला आपल्या छातीवर घ्या आणि पाठीवरून हळूवार हात फिरवा किंवा थोपटा. या फोटोमध्ये दाखवलेल्या पद्धतीनुसारही आपण balacha dhekar काढू शकता. आपल्या मांडीवर बाळाला पालथे पकडून balacha dhekar काढू शकता. यावेळी देखील बाळाच्या मानेला आधार द्या, बाळाचं नाक कोंदणार नाही, पा-, पा-, पाठीवर मानेवर ताण येणार नाही, इजा होणार नाही आणि बाळाचं पोट दबणार नाही याची काळजी घ्या. आशा आहे हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच मदत करणारा ठरला असेल आणि आपल्या मनातील शंका कुशंका या व्हिडिओमधून दूर झाल्या असतील. तुम्हाला जर काही शंका प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, आम्ही त्याचं उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करू. सुजाण संगोपन या चॅनलवर आपण बाळाच्या विकासातील असे भरपूर उपयुक्त माहितीचे व्हिडिओज पाहू शकता. हे व्हिडिओ सविस्तररित्या पाहण्यासाठी एकदा चॅनलला नक्की भेट द्या. व्हिडिओ आवडले लाईक, कमेंट, शेअर करा. सुजाण संगोपन या चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.